अकोल्यातील पिंजर येथील एका बारमध्ये दारुड्याने दारू उधार न दिल्याने बारच्या काउंटरवर पेट्रोल टाकून जाळले व मालकाच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक घटना घडली आहे. हा व्यक्ती गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचे समजते. बारमालकाच्या तक्रारीवरून त्या दारुड्याला पोलिसांनी अटक केली आहे. हा सगळा घटनाक्रम सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे.
हां, माझं नाव अंकित संजय कुमार जयस्वाल आहे. मी जयस्वाल वाईन बार याचा मालक आहे. हां, काल माझ्यावर पेट्रोल टाकून हल्ला झालेला आहे. म्हणजे मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. राम वानखडे हा युवक, याच्याकडे काल बिल, हा दारू बिल आहे, याच्याकडे काल बिल होतं. याला बिल मागितल्यास मी राम वानखडे आहे, तू मला बिल पैसे कसे काय मागू शकतो असं मला धमकवण्याचा प्रयत्न केला. मी पैसे न मागता त्याला सोडून दिलेला आहे. त्याच्यानंतर तो परत पेट्रोलच्या पिशव्या घेऊन माझ्या अंगावर पेट्रोलच्या पिशव्या छिडकून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण काउंटरला आग लागलेली आहे. माझं साहित्य जळून खाक झालेलं आहे इथे. मी मला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि मी बाजूला सरकलो. याचा या आधी पण प्रयत्न असाच होता की प्रत्येक बारवर जाणं, दारू पिणं आणि बिल न देता निघून जाणं. याच्या आधी पण माझ्या काकाच्या बारवर याचा हाच प्रकार घडलेला आहे. हा प्रकार घडून पण त्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्याला स्वतःच्या हाताने स्वतःला ब्लेड मारून गुन्हा दाखल केलेला आहे. याच्या शेगावमध्ये पण याचं हेच प्रकरण आहे. शेगावमध्ये पण तोळीचे हा युवक सगळीकडे खंडणीचेच प्रकार करू शकतो.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.